नमस्कार मित्रांनो, शिवकालीन कालखंडामध्ये पुण्यामध्ये यायचं असेल किंवा पुण्याच्या बाहेर जायचं असेल तर तुम्हाला होडीशिवाय पर्याय नव्हता, कारण मुळा मुठा नदी पार करून आपल्याला पुण्याच्या बाहेर जावे लागत असे. परंतु आत्ताचं जर पुणे पाहिलं तुम्ही तर सर्वत्र पूल आहेत किंवा सुखसुविधा आहेत. त्या काळी असं काही नव्हतं. पण जेव्हा ब्रिटिश पुण्यामध्ये होते त्यावेळी त्यांनी पुण्यामध्ये पहिला पूल बांधला आणि तो पूल पुणे महानगरपालिकेने आतापर्यंत चांगल्या रीतीने त्याचं संवर्धन केलं आहे. त्याच पुलाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुण्यातील दळणवळणाचे काम सोपे होण्यासाठी ब्रिटिशांनी मुळामुठा नदीवर इसवी सन अठराशे सदुसष्टमध्ये दगडी बांधकामाच्या कमानीमधला मजबूत पूल बांधला आणि तो सर्वांसाठी खुला केला. त्यावेळी या पुलाला दोन लाखाच्या पुढे खर्च आला होता. तसा या ठिकाणी त्या काळातला फलक अजूनही आपणास पाहावयास मिळतो. bund garden पुलाचे मूळ नाव फिट्झगेराल्ड पूल असे होते. मुंबईचे तत्कालीन गव्हर्नर असलेले विल्यम रॉबर्ट व्हेसी फिट्झगेराल्ड यांचे नाव या पुलाला देण्यात आले होते. रोमच्या व्हिला मेडिसीमध्ये असलेल्या सिंहाच्या मुखवट्यांची प्रेरणा घेऊन इथेही तशाच सिंहाच्या दोन दगडी प्रतिमा तेव्हा बसवल्या असून त्या अजूनही चांगल्या स्थितीमध्ये आहेत. आता पूल जुना झाल्यामुळे लोकांच्या सेफ्टीसाठी त्याचा वापर कमी व्हावा म्हणून दोन हजार तेरा साली त्याला समांतर असा एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूल बांधण्यात आला आणि bund garden पुलावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली. एखादी वास्तू जुनी झाली की ती पाडण्यात येते, परंतु या ऐतिहासिक जुन्या पुलाचे संवर्धन करणारी महाराष्ट्रातील पहिली स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून पुणे महानगरपालिकेचा उल्लेख केला जातो. पालिकेने या पुलाला वारसा स्थळाचा द्वितीय श्रेणीचा दर्जा दिला आहे. अलीकडच्या काळात पुलावर आर्ट प्लाझा तयार करण्यात आला आहे. त्याला महात्मा ज्योतिराव फुले असे नाव देण्यात आले आहे. दिलखुलास गप्पा मारण्यासाठी बसण्याची व्यवस्था, फ्लोरिंग आणि खुल्या मंचासह नागरिकांसाठी अनेक सुविधा या ठिकाणी आहेत. या पुलावरून परिसरातील नयनरम्य नजारा आपणास पाहावयास मिळतो.
समोर दिसतो तो bund garden bandhara. आता त्याची पूर्वीची भिंत अस्तित्वात नाही, परंतु या ठिकाणी त्या काळी बोटिंगचा आनंद अनेक पर्यटक घेत होते. मेट्रोमधून या पुलाची भव्यता लगेच लक्षात येते. इसवी सन अठराशे सदुसष्टमध्ये बांधलेला हा bund garden पूल आज दीडशे वर्षाचा काळ लोटूनही इतिहासाची साक्ष देत पुणेकरांच्या सेवेसाठी ठामपणे उभा आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही कधी आलाच तर नक्कीच या पुलाला भेट द्या. धन्यवाद.